मॅट्रिक आणि ही 2,4-D तणनाशक याची आम्ही फवारणी करणार आहे रानात बघा. तर 1 एकर क्षेत्र आहे.
जय श्रीराम.
अशा प्रकारे आम्ही फवारणी करणार आहे की तुम्ही बघू शकता.
काय झालं?
नमस्कार, आज आमच्या रानात तणनाशकाची फवारणी करायची चालू आहे बघा. तर ही लहान साईजचा असं गवत उगवलेलं आहे आणि ह्यातमध्ये आता ऊस लागवड करायची आहे. 1 एकर क्षेत्र आहे. 2,4-D
चला.
ही आणि टाटा मॅट्रिक याची एक बाटली आणलेली आहे 1 लिटरची. तर सरासरी खर्च आमचा 800 रुपये झालेला आहे. तर आज काही अशा प्रकारे फवारणी चालू आहे. काही पंप बी दिसतोय आणि तुम्ही बघू शकता का ह्या रानात या अशा प्रकारे गवात उगवलेला आहे. का या साईडला ऊस आहे आणि इकडे लागण करायची आहे. तर याची फवारणी आज चालू आहे. तर 250 ते 200 लिटर पाणी लागतंय बघा एवढ्या रानाला.
असं कसला लागला रे?
काही पाणी बी वाहतंय सध्या, ते तुम्ही बघू शकता.
काय ह्याचा औषध
तर अशा प्रकारे आम्ही
केलाय सारखा केलाय.
फवारणी करणार आहे ऊस लागवडीच्या अगोदर,
नका तिकडे जाऊ नका, माती येते लगा.
हे तुम्ही बघू शकता. तरी पण नमस्कार.